नमस्कार, मी मयुरी सावंत, Kolhapuri ferfatka या आपल्या यूट्यूब चॅनलमधून तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण कोल्हापूरमधील प्रेक्षणीय स्थळ म्हणजेच श्री क्षेत्र प्रयाग चिखली, दक्षिण काशी म्हणून ओळखले जाते, तर तिथे आज आपण भेट देणार आहोत. आणि हे सगळ्यात कोल्हापूरमधील सगळ्यात आवडतं माझं ठिकाण आहे, कारण आजूबाजूला हिरवा निसर्ग, 3 नद्यांचा संगम आणि श्री क्षेत्र दत्तात्रेय यांचं मंदिर आहे. तर खूप निसर्गरम्य परिसर आहे. तर चला आपण पाहूयात आणि जाणून घेऊयात श्री क्षेत्र प्रयाग चिखली दक्षिण काशी याविषयी. श्री क्षेत्र प्रयाग चिखली दक्षिण काशी, 5 नद्यांचा संगम, प्रयाग संगमातून सुरू झालेला पंचगंगेचा प्रवास आपण पाहणार आहोत. उत्तरेस अलाहाबाद येथील गंगा, यमुना, सरस्वती नद्यांचे प्रयाग हे ठिकाण जसे पवित्र मानले जाते, तितकेच पंचगंगा नदीच्या पाचही नद्या एकत्र आल्यानंतर प्रयाग हे ठिकाण पवित्र मानले जाते. नंदप्रयाग किंवा दक्षिण प्रयाग म्हणून ते ओळखले जाते. कोल्हापूरच्या हद्दीलगत असलेल्या चिखली या गावानजीक कासारी आणि भोगावतीसह आलेल्या तुळशी, धामणी, कुंभी अशा 5 नद्या एकत्र येऊन पंचगंगेचा प्रवास इथे सुरू होतो. संगमातून सुरू झालेला पंचगंगेचा प्रवास पुन्हा कृष्णा नदीच्या संगमात संपतो. करवीर साहित्यामध्ये या परिसरात वालखिल्य गणाश्रम असल्याचे नोंद आहे. प्रयागच्या वायव्येस अर्ध्या कोसावर शुक्राश्रम आहे. आपल्या तपसाधनेने ज्ञानी झालेल्या व धर्मशास्त्र रचनाच्या स्वयंभू मुनींचा मन्वाश्रम आहे. तर कपिल तीर्थ हे प्रयागच्या दक्षिणेस व शुक्लतीर्थाच्या उत्तरेस नदीच्या मध्यभागी आहे असे महत्त्वाचे उल्लेख आढळतात. याचा अर्थ या ठिकाणाला वैदिक धर्माने व ऋषीमुनींच्या वास्तव्याने महत्त्व प्राप्त झाले होते. भैरवतीर्थ असाही याचा उल्लेख येतो. तरी या प्रयाग संगमाच्या काठावर दत्त मंदिर व इतर काही लहान अवशेष दिसतात. विशाळगडाच्या दिशेने येणारी कासारी नदी 69 किलोमीटर अंतर पार करून इथे येते. दक्षिणेकडून येणारी भोगावती नदी 83 किलोमीटर, तुळशी 30 किलोमीटर, कुंभी 48 किलोमीटर, धामणी 41 किलोमीटर अंतर पार करून या संगमाच्या ठिकाणी येते. या पूर्वेकडे या दोहोंचा प्रवाह पंचगंगा नदी म्हणून 67 किलोमीटर वाहत राहतो. हे दृश्य अतिशय मोहक आहे. चारी बाजूला हिरवीगार शेती आणि कायम तुडुंब भरलेल्या नद्यांची पात्रे समृद्धीचा उत्तम आविष्कार ठरतात. क्षितिजावर दूरवर रेंगाळणाऱ्या सह्याद्रीच्या उतरत आलेल्या डोंगराच्या रांगा आणि त्यांच्या कुशीतून वाहत येणाऱ्या नद्यांचे प्रवाह हे प्रत्येक ऋतूमध्ये आपले भिन्न रूप सादर करताना दिसतात. हिवाळ्यात धुक्याची झालर पांघरून मध्येच दर्शन देणारी नदी आणि उन्हाळ्यात चंदेरी चमचम आलेले पाणी पहाटे आणि तिन्हीसांजेला काठावरच्या शेतीचा गडद हिरवा रंग घेऊन आपली नजाकत पेश करत असते. कोल्हापुरातील असे हे पवित्र ठिकाण व बरोबरच देवदर्शन घेतले जाते. तर अशा या पवित्र ठिकाणी दर्शनास येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागतच आहे. आपला प्रवास दत्तमय हो. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
अशा तऱ्हेने श्री क्षेत्र प्रयाग चिखली दक्षिण काशी याचं खूपच छान दर्शन झालेलं आहे. तुम्ही बघतच आहात तीन नद्यांचा संगम किती सुरेख झालेला आहे. तर आमचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आमचे सगळे पुढचे व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. Thank you. पुन्हा एकदा मी मयुरी सावंत, Kolhapuri ferfatka.